हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण महिना सुरू झाला आहे तर उपवास सुरू झाले. आज श्रावणी सोमवार आहे. आजचा सोमवार कुणी कडक उपवास करतं, काही न खाता, कुणी फराळ करून करतं. पण नेहमी खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर आपण काहीतरी वेगळं एखाद वेळेस करून खाऊ असा विचार करतो आपण. तर आपण एक दोन वेगळे पदार्थ करू उपवासाचे. हे बघा, हे बटाटे आहेत आणि काकडी. हे बटाटे सोलून घेते मी आणि काकडी सोलून घेते, पण बटाटे किसून घ्यायचे आणि काकडी चिरून घेते. चला तर मग मी दाखवते तुम्हाला काय करायचे ते. हे बघा, ही काकडी चिरून घेतली मी आणि हा बटाटा सोलून किसून घेतला. हा बटाटा धुवून घेतला तर त्यातलं पूर्ण पाणी निघून जातं, पण बटाटा हा पिष्टमय पदार्थ आहे, माहिती आहे तुम्हाला, त्यातली पूर्ण चव निघून जाते. त्यामुळे मी धुणार नाही आहे तो किस. भले थोडासा चिकट झाला तरी चालेल, पण धुवायचा नाही. धुतला तर सुटसुटीत होतो, पण त्याची चव पूर्ण निघून जाते. हे बघा, हे जिरं घेतले मी, मिरच्या आहेत आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. आपण आधी बटाट्याचा किस करायला घेऊ. कढईत तेल घालते मी. मिरची घालते. जितकं आपल्याला मिरची घालायची तितकी घालायची, जितकं तिखट करायचं आहे तितकं. एक 2 मिनटं मी झाकून ठेवते. आता ह्यात मीठ घालू आपण. गॅस बारीक करायचा, कारण कढईला तो किस चिकटतो.
ह्यात मी शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाण्याचं कूट जरा जाडसर ठेवलं तरी चालतं. आपण बटाट्याचा किस धुतला तर सुटसुटीत होतो, नाही धुतला तर थोडा चिकट होतो, पण त्याची चव सगळी निघून जाते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही धुवून घेऊ शकता. हे बघा, आता हा मी झाकून ठेवते, वाफवेल थोडा वेळ. हे बघा, हा किस असा वाफवतो मस्त, चांगला लागतो. खिचडी नाही नसली खायची तर तुम्ही असं बटाट्याचा किस उपवासाला करून खाऊ शकता. हे बघा, हा झाला. आता मी हा उचलून ठेवते दुसऱ्या गॅसवर, झाकून ठेवते. आणि आपण काकडीची भाजी करायला घेऊ. तेल घालते बघा मी. आपण उपवासाच्या पदार्थात जिरं घालतो. मिरच्या घातल्या मी त्यात. आता एक काकडी घालू आपण त्यात. मीठ घालते मी त्यात. आणि शेंगदाण्याचं कूट घालते.
हे बघा, यातलं पाणी आटलं, काकडीला पाणी सुटतं ना, म्हणून झाकून ठेवायची मध्ये मध्ये, मग ती वाफवते. आता आपण ह्यात एक चिमूटभर साखर टाकू. आणि एक चमचाभर दही टाकू. दही साखरेने जरा काकडीला थोडी छान टेस्ट येते. हे बघ, अगदी छान सात्विक अशी ही उपवासाची भाजी आहे. आपण फराळ करून उपवास करतोय तर आता कोणी कोणी अगदी काही न खाता उपवास करतात, ती गोष्ट वेगळी. हे बघा, मस्त अशी काकडीची भाजी पण आपली तयार झाली. बघा एकदा करून तुम्हाला आवडते का. परत झाकण ठेवू एक 2 मिनटं. हे बघा. हे बघा, हे आपलं उपवासाचा बटाट्याचा किस आणि काकडीची भाजी तयार आहे. कशी वाटली एकदा कमेंट करून सांगा आणि करून पण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.